देह मिळाला. मायबाप काय सांगावं, या देहाची प्राप्ती आम्हाला व्हावी असे स्वर्गातले देव म्हणतात. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा मृत्यू लोकी कशासाठी? नारायण नामे होऊ जीवनमुक्त, कीर्तनी अनंत गाऊ किती. स्वर्गातले देव काय म्हणतात, देवा अरे आम्हाला माणसासारखा देह का दिला नाही, माणसाचा देह का दिला नाही? स्वर्गात जाऊन भजन करता येत नाही महाराज. उगाची बैसावे मौन रूप. हे तर बघा की तुम्ही हाताने टाळे वाजवता येते, डोळ्याने त्या ठिकाणी देवाचं संताचं दर्शन घेता येतं, पाय त्या ठिकाणी वर वर सहा वाजले की इकडे वर घेते मामांकडे. देवा आम्हाला माणसाचा जन्म का दिला नाहीस तू, असं कोण म्हणते? वर गेलेली वर. आणि तुम्ही आम्ही माणसाचा देह मिळून सुद्धा आपल्याला देवाची गरज वाटत नाही. देह मिळाला, आउट हात का मानव देह अल्लाने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया नाथ जनार्दन सोया. साडेतीन हजारचा देह तुम्हाला माणसाचा मिळाला, खाण्यामध्ये पिण्यामध्ये त्या ठिकाणी आयुष्य निघून गेलं. कधी भगवंताचं नाम चिंतन नाही, कधी कुणाला अन्नदान केलं नाही, कधी चहाचा कप सुद्धा कुणाला केला नाही. संतांना दया आली महाराज, संतांना दया आली आणि संतांना वाटलं त्या ठिकाणी ह्या लोकांना खरा साव त्या ठिकाणी धर्म सांगावा, आणि म्हणून वैकुंठात राहणारी संत मंडळी या जगामध्ये येऊन
येथे उपकारासाठी, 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 येथे उपकारासाठी.
येथे उपकारासाठी.
येथे उपकारणासाठी आले घर ज्या वैकुंठ. संत महात्म्या आले.
हॅलो,
बुडत हे जन
उद्याचा कार्यक्रम चालू होणार आहे. कुणी दर्शनाला जायचं नाही आता. जाग्यावर बसून दर्शन घ्या. उद्याचा कार्यक्रम चालू होणार आहे आता. दर्शनाला जाऊ नका.
येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. तो आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले जे ऋषी साच. का बरं तुम्ही आम्ही संसाराला इतकं चिटकून बसलो, बायकोशिवाय नवऱ्याशिवाय पोराशिवाय आपल्याला काही दिसतच नाही. मला बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. त्यांना भावत नाही तुमचं आमचं दुःख, आणि म्हणून हे मायबाप संत जगामध्ये अवतरायला येत असतात. पूर्वी कर्नाटक कर्नाटक राज्यामध्ये, पूर्वी मुंबई राज्यामध्ये, सध्या कर्नाटकमध्ये असाच एक महान संत त्या ठिकाणी जन्माला, ज्यांनी जगाच्या त्या ठिकाणी जगाच्या उद्धाराची जबाबदारी घेतली. महाराज, अक्कोळ नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये मयप्पा आणि त्यांची साध्वी पत्नी त्या ठिकाणी कोण, सुंदराबाई. घराण्यात पहिल्यापासून पांडुरंगाची वारी चालू आहे आणि आई साहेबांच्या घरी भगवान शंकराची भक्ती चालू आहे. लहानपणापासून त्या ठिकाणी भगवंताचे भजन करावं, भगवान शिवाची पूजा करावी, प्रार्थना करावी. नम शिवाय ओम नम शिवाय.